श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे दुसरा श्रावण सोमवार. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा उपवासना करण्याला खूप महत्त्व आहे. यावर्षी पाच श्रावण सोमवार आले आहेत आणि सुरुवात तसेच शेवटसुद्धा श्रावण सोमवारी होत आहे. श्रावण सोमवार व्रताचे विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना देवांचे देव महादेव पूर्ण करतात. महादेवाची विधिवत पूजा केल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. यासोबतच या व्रतामुळे महादेव प्रसन्न होत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. अशात यंदाच्या श्रावणात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण यंदा तब्बल बहात्तर वर्षांनी एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. यंदाच्या श्रावणाला खास महत्त्व आहे, कारण यंदा सोमवारने श्रावणाची सुरुवात झाली आहे. अशामध्ये सोमवार आणि श्रावणाचा आरंभ एकाच दिवशी जुळून आले आहे. धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी श्रावणाची सुरुवात होणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पहिल्या सोमवारी सुद्धा खूप शुभ योग जुळून आले होते, तसेच आज दुसऱ्या सोमवारी सुद्धा अत्यंत दुर्मिळ योग जुळून आले आहे. लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. यामध्ये महादेवाची पूजा करून अभिषेक आणि रुद्राभिषेक करणे अत्यंत फलदायी ठरेल. दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या तिळीची शिवामूठ वाहिली जाते. याचबरोबर शिवाला पांढरा रंग अत्यंत प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्यामध्ये येते ते म्हणजेच पांढरी तीळ. म्हणूनच दुसऱ्या श्रावण सोमवारी आपण पांढऱ्या तिळीची शिवामूठ अर्पण करतो. आता या श्रावणात आपण भगवान शंकराची सेवा जर केली आणि त्यातल्या त्यात जर आपण सोमवारी काही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. आज आपल्याला शिव मंदिरामधून एक वस्तू घरी आणायची आहे. कितीही कठीण इच्छा असो पूर्ण होईल, आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरामध्ये चहूबाजूंनी पैसा यायला सुरुवात होईल, इतका हा प्रभावी उपाय आहे. तर तो उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, अगदी संध्याकाळी सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. या उपायासाठी आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या शिवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक कलश, त्यात पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे.
त्यासोबतच आपल्याला पाच बेलपत्र सुद्धा घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर आपण जो कलश भरून घेतलेला आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. शिवपिंडीवर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जे आपण पाच बेलपत्र घेतले आहे त्यावर ते आपल्याला लाल किंवा पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहायचं आहे. बेलपान हे व्यवस्थित घ्यायचे आहे, कुठनंही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही. तीन पानांचं एक बेलपान असतं ते आपल्याला घ्यायचे आहे. असे ते पाच बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला जर आपल्याला मिळतील तर मोठ्या साईजचे घ्या, कारण आपल्याला त्यावर ते एक मंत्र लिहायचं आहे. यामध्ये वरच्या पानावर आपल्याला ओम लिहायचं आहे आणि खालच्या दोघं पानांवर एका पानावर नम आणि दुसऱ्या पानावर शिवाय असे लिहायचे आहे. अगदी पाचही पानावरती आपल्याला असं लिहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जसे आपण पालथे बेलपान अर्पण करतो त्याच प्रकारे आपल्याला अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, जे आपण लिहिलेले मंत्र आहे तो खाली येईल. यानंतर आपली मनोकामना भगवान शंकराला सांगून प्रार्थना करायची आहे. तसेच तिथेच बसून आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा मग एकवीस वेळा केला तरी सुद्धा चालेल, कारण सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये अगदी खूपच गर्दी असते. तिथे बसून आपल्याला हा मंत्र जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एकवीस वेळा केला तरी सुद्धा चालेल. हा अत्यंत महत्त्वाचा आणि भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र मानला जातो. जो व्यक्ती हा मंत्र जप करतो त्या व्यक्तीच्या जीवनात कोणतेही संकट, दुःख, अडचणी राहत नाही. त्या व्यक्तीवर महादेवाची कृपा होत असते. यानंतर आपण जे आता पाच बेलपान अर्पण केलेले आहे त्यामध्ये एक बेलपान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या पैसे ठेवण्याच्या जागेवर म्हणजे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे किंवा मग तुम्ही पाकिटमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. बेलपत्र जे आपण आणलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तो बेलपान जो आहे ते पान जे आहे ते अभिमंत्रित झालेलं आहे. यामुळेच आपल्या घरात आर्थिक अडचणी असतील तर ते सुद्धा दूर होतील, पैसा येऊ लागेल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. तर अशा प्रकारे आपल्याला अतिशय महत्त्वाचा हा उपाय नक्कीच आज न चुकता करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.